डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. देशामध्ये 74वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं सर्व शाळा आणि महाविद्यालय, शासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करून हा राष्ट्रीय उत्सव साजरा झाला. संगमनेर शहरातील संगम सेवाभावी संस्थेच्या डॉक्टर भानुदास डेरे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी स्कूलच्या CEO Ashalata Shetty, प्राचार्य Rekha Pawar, academic supervisor Sunil Shukla, primary उपप्राचार्य स्मिता गुंजाळ यांची उपस्थिती होती. तर विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर केले.
या दिवशी आपल्या देशाने देशाचे संविधान स्वीकारून ते लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपण भारतीय दरवर्षी प्रजासत्ताक दिन हा अगदी उत्साहाने साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताची राज्यघटना लिहिली आहे. भारतीय राज्यघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी ते स्वीकारले व ती 26 जानेवारी 1950 रोजी ती अंमलात करण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोर येथे अधिवेशनातील तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्या दिवसाची आठवण म्हणून 26 जानेवारी राज्यघटना आणण्यासाठी निवडण्यात आली.
आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झालं होतं. स्वराज्याच्या पुढील योजना काय असतील, देशाचे पुढील वाटचाली काय असेल, लोकांच्या कल्याणासाठी कोणत्या योजना राबविल्या जातील, भारताची एकता एकात्मता कायम राखण्यासाठी काय करावे लागेल, हे सगळे ठरवण्यासाठी आपल्या एक भारताची राज्यघटना बनवण्यात आली. आपण स्वातंत्र्यानंतर बऱ्याच क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केलेली आहे, जसे चंद्रयान 3चे यशस्वी प्रक्षेपण, पोलिओ उच्चाटन, बालमृत्यू दरात घट, पण तरीही शेतकऱ्याची आत्महत्या, स्त्रियांची सुरक्षा हे ज्वलंत प्रश्न कधी सुटणार आहे? कायदे व पळवाटा हे व्यस्त समीकरण बघायला मिळते. आपण परवाच रामराज्य येईल या आशेने वार्षिक समारोहाचा समारोप केला, पण तरीही प्रयत्न तर आपल्यालाच करावे लागणार आहेत. चला तर मग सगळ्यांना शांततेने जगता येईल अशा राष्ट्राचे निर्माण करूया.
Today on 26th of January, we are celebrating our 75th of Republic Day. On this day, our Constitution came into force. Our Constitution is written by Dr. Babasaheb Ambedkar in 2 years, 11 months and 18 days. Our first Indian president was Dr. Rajendra Prasad, who said that we find the whole of the wasteland in a one jurisdiction of one constitution and one union, which take the responsibilities of 320 million men and women. How shame to say that our country is still fighting with crime, corruption and violence.
गणतंत्र दिवस का महोत्सव मनाने के लिए इकट्ठे हुए हैं। 15 अगस्त 1947 को हमारा देश गुलामी की बेड़ियों से मुक्त जरूर हो गया था, लेकिन हमारे देश का शासन व्यवस्था को चलाने के लिए हमारे पास अपना संविधान नहीं था और संविधान के बगैर देश को चलाया नहीं जा सकता. ऐसे में तब एक संविधान सभा का गठन किया गया और संविधान को बनाया गया. इसके निर्माण में डॉक्टर भीमराव अम्बेडकर का सबसे अहम भूमिका रही है. इस संविधान को बनाने में 2 साल 11 महीने 18 दिन का समय लगा और गौर विचार विमर्श और कई बैठकों के बाद इस संविधान को 26 जनवरी 1950 को लागू किया गया और हमारे भारत को गणतंत्र देश के रूप में घोषित किया गया. और 26 जनवरी का दिन इसलिए चुना गया क्योंकि हमारे देश में कांग्रेस के तीसरे अधिवेशन में भारत को पूर्ण स्वराज्य की घोषणा की गई थी. 26 जनवरी 1950 के हमारे पहले राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी ने 21 तोपों की सलामी के साथ हमारे देश को गणतंत्र घोषित किया था. और संविधानी योजना भारत के अलग अलग धर्म, जाति, भाषा और अलग अलग संस्कृति के लोगों को एक दूसरे के जोड़े रखता है. भारत का संविधान दुनिया का सबसे बड़ा लिखित संविधान है.
तर हे जनतेचे राज्य येण्यासाठी काय काय करावे लागले, तर आपण थोडे मागे जाऊयात. दिनांक 15 ऑगस्ट 1947 पर्यंत आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीच्या जोखडात जखडलेला होता. इंग्रजांची राजवट ही अतिशय जुलमी राजवट होती. भारतीयांचे सर्व प्रकारचे स्वातंत्र्य नष्ट झाले होते. त्यांची सत्ता नष्ट करण्यासाठी देशसेवकांनी, क्रांतिकार्यांनी, निरनिराळ्या नेत्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे लढे देऊन 150 वर्षांच्या इंग्रजांच्या राजवटीला सळो की पळो करून सोडले. त्यांची शासकीय यंत्रणा खिळखिळी झाली, ती कोलमडून पडली. त्यांना भारत देश सोडून जावे लागले. इंग्रजांची राजवट संपली, मग आता आपली राजवट हवी. आपल्या देशाला चालवण्यासाठी मार्गदर्शक तत्वे हवी, संविधान हवे. त्यासाठी आपल्या नेत्यांनी त्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या. त्यामध्ये प्रामुख्याने पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे बरेच सभेत उपस्थित होते. तसेच भारताच्या संविधान सभेत सर्व जातीच्या पंथाच्या जवळजवळ 299 सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये संविधान सभेचे 7 सदस्य होते. त्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण राज्याचे संविधान लिहिले. त्यांना संविधान लिहित असताना 2 वर्ष 11 महिने 18 दिवसांचा कालावधी लागला. त्यांनी संविधान लिहित असताना US, UK, Australia अशा बऱ्याच देशांचे राज्यघटना सखोल अभ्यास केला. त्यामध्ये जे चांगले आहे त्याचा समावेश आपल्या राज्यघटनेत करून घेतला.
Today in Dr. Bhanudasji Dere English Medium School and Junior College, Galaxy Preschool, we have celebrated 75th Republic Day. We have arranged a beautiful parade for all parents, and many speeches were there, dance performance were there, pyramids were there to show that physical strength and communication with one another. It is a tremendous celebration. 1 hour we were overwhelmed to see the performance. Everyone was enjoying, and we have arranged a beautiful program for all. So lots of parents, lots of ex-students were there who have enjoyed, who has participated very enthusiastically.
प्रजासत्ताक दिनानिमित्तानं विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.